लबाडांनो पाणी द्या ही संकल्पना नेमकी काय आहे?
एकतर या Sambhajinagarला पाण्याचा प्रश्न सातत्यानं आहे. आम्ही 2 दिवसाला 3 दिवसाला पाणी देतो, तर डिस्ट्रीब्युशन नीट नियोजित केलं तर आपण शहरातील जनतेला पाणी देऊ शकतो एक दिवसाआड. आयुक्तांनी प्रत्येक जलकुंभावर एक एक माणूस बसवला तर मला असं वाटतं या शहराला पाणी मिळवायला द्यायला अवघड काम नाही.
मराठी विरुद्ध हिंदी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या संदर्भातली भूमिका नेमकी काय?
या महाराष्ट्रात मराठीच राहिली पाहिजे, पण मराठीला कॉम्प्रोमाइज नाही ही भूमिका आपल्याला सगळ्यांना ठेवावी लागेल. मनसे असो का eknath shinde असो, हे सगळे भाजपचे बटीक बनलेले लोक आहेत. पण एक शिवसैनिक म्हणून माझ्या अधिकाराला कोणी धक्का लावू शकत नाही हे मला माहिती आहे.
याच शहरातले जे दुसरे नेते आहेत त्यांच्या येण्याला होकार देतात, पण जेव्हा कधी त्यांना विचारलं जातं की तर दानवे साहेब येणार तर चालतील का, तिथे जरा दबक्या आवाजात म्हणतात नको, तो माझ्या डोक्यावर बसेल. म्हणजे
माझ्यात दम आहे, माझ्यात ताकद आहे, आणि म्हणून दम आहे आणि ताकद आहे म्हणून मी त्यांच्याकडे कशाला जाऊ? माझ्या पक्षाचं नेतृत्व मला करायला भेटतं ना, दुसऱ्याची चापलूसी कशाला भेटू मी? पण जनतेला आम्ही सत्य सांगत होतो, ते आता समोर आलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित यांना धडा तर जनता शिकवेल. समाजामध्ये कशा दंगली घडवतात, समाजात कसे भेद निर्माण करतात.
भाजपचा आवडता नेता.
अटलजी.